श्री गणेशाय नमः. आपल्या सर्वांना माहीतच आहे, श्री गणपतीचे माता पिता पार्वती आणि महादेव हे आहेत. आज आपण जाणून घेऊया की गणपती देवांना बहीण, भावंडे व मुलं आणि पत्नी किती आहेत याबद्दल सर्व काही. गणपतीचे भावंड: श्री कार्तिकेय मोठा भाऊ, इतर भाऊ सुकेश, जलंधर, अय्यप्पा आणि भूमा. गणपतीच्या बहिणी: अशोक सुंदरी. महादेवांच्या इतर मुली होत्या ज्यांना नागकन्या मानले गेले. त्यामध्ये जया, विषहर, शामिलबारी, देव आणि दोतली. गणपतीची बहीण अशोक सुंदरी ही महादेव आणि पार्वतीची पुत्री असल्यामुळे गणपती बहीण असे मानले गेले. हिचा विवाह राजा नहुष यांच्यासोबत झाला होता. गणपतीच्या पत्न्या. गणपतीला 5 पत्न्या आहेत: रिद्धी, सिद्धी, त्रिष्टी, पुष्टी आणि श्री. गणपतीचे पुत्र हे 2 आहेत, लाभ आणि शुभ. तसेच नातू 2, आमोद आणि प्रमोद. गणपतीजी हे जलतत्वाचे अधिपती आहेत. त्यांना प्रिय पुष्प हे लाल रंगाचे फूल आहे. तसेच प्रिय वस्तू दुर्वा, शमीपत्र. प्रमुख अस्त्र पाश आणि अंकुश. गणेश वाहन सिंह, मयूर आणि मूषक. सत्युगात सिंह, त्रेतायुगात मयूर, द्वापरयुगात मूषक आणि कलयुगात अश्व आहे. गणेश जप मंत्र: ओम गं गणपतये नमः. गणपतीची आवड मोदक आणि बेसनाचे लाडू. गणपतीची प्रार्थना हेतू: गणेश स्तुती, गणेश चालीसा, गणेश आरती, गणेश सहस्त्रनामावली.